नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं समर्थ भक्त मार्गदर्शन या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय जो लहान मुलांची चिडचिड, रडारड आणि बेचैनी कमी करण्यास मदत करतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. चला तर मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. अनेकदा आपण बघतो की लहान मुले काही कारणाने किंवा कधीकधी कोणत्याही कारणाशिवाय चिडचिड करतात, रागवतात, रडतात. अशा वेळी पालकांना काळजी वाटते. यामागे आरोग्य, वातावरण किंवा काही वेळा अदृश्य नकारात्मक शक्ती देखील कारणीभूत असू शकतात. यावर स्वामी समर्थांचा उपाय काय आहे तर पुढील प्रकारे जाणून घेऊ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने हा त्रास कमी करण्यासाठी खालील सोपा उपाय. एक, सकाळी किंवा सायंकाळी मुलाला आपल्या मांडीवर बसवा. दोन, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्तीसमोर ठेवा. तीन, मुलाच्या डोक्यावर उजव्या हाताने हलकेसे स्पर्श करून ओम श्री स्वामी समर्थ हा जप अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा करा. चार, जप पूर्ण झाल्यानंतर थोडंसं गंगाजल किंवा तुळशीचं पाणी मुलाला पाजावे. पाच, आठवड्यातून एकदा मुलाच्या कपाळावर कुंकवाचा किंवा चंदनाचा टिळा लावा आणि स्वामी समर्थांचे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वचन मनात ठेवा. यावर फायदा आणि विश्वास कसा ठेवला जातो? हा उपाय सातत्याने केल्यास मुलाची मनःशांती वाढते, भीती कमी होते आणि चिडचिड स्वाभाविकरित्या कमी होऊ लागते. हा केवळ आध्यात्मिक उपाय आहे, त्यामुळे वैद्यकीय सल्ला घेणे देखील आवश्यक आहे. स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण हीच खरी औषध आहे. मित्रांनो, हा उपाय करून बघा आणि आपले अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.